महाराष्ट्रपर्वलाईव्हन्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्याच इमारतीकडे उपविभागीय अभियंत्याचे दुर्लक्ष. हिमायतनगर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीचे बांधकाम करून कालावधी लोटला असून तालुक्यात चांगली कामे होत असल्याचे जाहीरपणे सांगणारे उपविभागीय अभियंता देवेंद्र तुंगनवार यांचे त्यांच्या कार्यालयाकडेच लक्ष नसल्याचे इमारती इमारतीकडे बघितले असता दिसून येते. त्याचे झाले असे की प्रत्येक शासकीय कार्यालयाला ओळख देण्याचे काम त्या इमारतीवर लिहिलेल्या नावावरून समजते. परंतु हिमायतनगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीवर असलेल्या नावातील क गळाल्याने मागील पंधरा दिवसापासून दिसून येत असून त्याकडे येथील उपविभागीय अभियंता तुंगनवार सर यांचे साफ दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर इमारतीला अनेक ठिकाणी तडे गेल्याचे देखील दिसून येत आहे. इमारतीला एक दोन वर्षातच तडे जाण्यास सुरुवात झाली असून या तड्याकडे कोणत्याही अभियंत्याचे लक्ष जात नाही, ही विशेष बाब म्हणावी लागेल. नावातील गळालेला शब्द व तडे कसे गेले याबाबत माहिती घेण्यासाठी येथील उपविभागीय अभियंता तुंगनवार यांच्याकडे भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही.